aurangabad जिल्ह्यातील श्री क्षेत्र वडवाळी येथे नागपंचमीच्या निमित्तानं सलग 3 दिवस श्रीमद्भभगवत कथा आणि ज्ञानयज्ञ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे.
गोदावरी नदी तीरावर वसलेल्या आणि भगवान बालाजीच्या प्राचीन हेमाडपंथी महादेव मंदिरामुळे सर्वत्र प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र वडवाळी येथे ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील भाविकांच्या सहभागातून नागपंचमीच्या निमित्तानं भागवत कथेचं आयोजन करण्यात आलंय. बाबूराव महाराज गिरी हे यावेळी कथेचं निरूपण करतील. गेल्या 42 वर्षापासून ही परंपरा अखंडपणे चालू असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. नागराजाचे पूजन करून भव्य मिरवणूक काढत कथेस प्रारंभ झाला. यावेळी नागराज भजनी मंडळासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वीकडे मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न होत आहे. याच पैठण तालुक्यातील श्री क्षेत्र वडवळी येथे भव्य अशा मोठ्या रॅलीने या ठिकाणी भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी मिरवणूक काढण्यात आली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही ग्रामस्थ आहे. श्री क्षेत्र वडवळी हे खूप नावाजलेलं वडवळी येथील पैठण तालुक्यातील एक गाव आहे. त्या गावाची काय ख्याती आहे आणि काय त्याविषयी माहिती आहे, सविस्तर आपण या सर्व गोष्टीवर आपण चर्चा करूया. वडसिद्ध नागनाथ या गावात एक प्रसिद्ध, त्याच निमित्त बालाजी श्री क्षेत्र बालाजी मंदिर असेल, महादेव मंदिर असेल किंवा इथलं आपेगाव परिसर हे भक्तिमय वातावरण या ठिकाणी सर्व पैठण तालुक्यातील काही भागामध्ये पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत या सर्व गोष्टीचा चर्चा करण्यासाठी काही ग्रामस्थ आहे. आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया की या कार्यक्रमाचे नेमके हा सप्ताह जो केला जातो किती वर्षापासून केला जातो, साधारणपणे काय महत्त्व आहे या ठिकाणचं, आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. नमस्कार काका, आपल्याला काय म्हणजे किती वर्षापासून ही परंपरा चाललेली आहे?
हे या क्षेत्राचं सांगण्यासाठी हे अत्यंत प्राचीन क्षेत्र आहे. हे प्रतिष्ठान जवळलं प्रतिष्ठानपेक्षाही या गावी फार प्राचीन दोन मंदिर आहे जे अन्यत्र कुठेही तुम्हाला aurangabad जिल्ह्यात सापडणार नाही. या गावाचे उत्सवप्रिय अशा प्रकारची भक्तिभावाचं वातावरण या अनादी काळापासून चाललेलं आहे. या ठिकाणी बालाजीचं ललित पुन्हा फार चांगल्या प्रमाण होतं. तसेच महादेव मंदिर आहे, त्यांचा उत्सवसुद्धा गावकरी चांगल्या प्रमाणे भक्तिभावात करतात. त्यानंतर सावशीत बाबा नावाचं एक दैवत आहे आणि त्या दैवाला पूर्णतः आपल्या या गावचे लहानापासून तर तरुण मंडळी पंचमीच्या या प्रसंगी मोठ्या प्रमाणात भक्तिभावाचा उत्सव निर्माण करतात आणि आज त्याची भव्यदिव्य मिरवणूक आपण पाहत आहात. सगळे या ठिकाणी या निमित्ताने 6 दिवस भागवताचं आयोजन केलं जातं आणि 7 दिवस हे पूर्ण परिसर भक्तिमय वातावरण. इथे 3 जिल्ह्यातले भांड्यावरली जे गीते नागगीत म्हणतात त्यांना, नागमंत्री गीत, त्याला aurangabad, बीड, जालना आणि बाजूच्या नगर जिल्ह्यातून भाविक येतात. आणि दशमीच्या दिवशी श्रावण शुद्ध दशमीच्या दिवशी हे सगळे या ठिकाणी 6 पासून कार्यक्रम.
या भांड्यावरच्या कार्यक्रमाने गावाला एक आकर्षित रोषणाई या ठिकाणी येऊन जाते आणि बीड असेल, जालना असेल किंवा aurangabad असेल, इतर जिल्ह्यामधूनही या ठिकाणी भाविक मोठ्या प्रमाणावर येतात आणि खूप असा मस्त या ठिकाणी कार्यक्रम केला जातोय. कॅमेरामन कृष्णासह मी सुरेश वायभट, AIN news, Paithan.
29 seconds.